नमस्कार. आज आपल्यासमोर कविता सादर करते प्रिय विणकरा. मूळ कविता गुलजार यांची आहे आणि मराठी अनुवाद केला आहे शांता शेळके यांनी. कविता सुरेख आहे. आयुष्य जगत असताना आनंद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. नात्याची गुंफण आपल्याला विणता आली आणि नातं घट्ट करता आलं तर खरंच जगायलाही आनंद वाटतो आणि सगळ्या गोष्टीचं सार्थक झालं असं आपल्याला वाटायला लागतं. परंतु सगळ्यांनाच ही नात्याची वीण, नात्याची गुंफण गुंफता येईल असं नाही आणि त्याला कौशल्य हे आवश्यकच आहे. ह्याच कौशल्याबद्दल ह्या कवितेत सांगितलेलं आहे, ऐकूया. प्रिय विणकरा, मलाही तुझे कौशल्य शिकव, मलाही तुझे कौशल्य शिकव. प्रिय विणकरा, प्रिय विणकरा, मलाही तुझे कौशल्य शिकव. नेहमी तुला पाहिलं, नेहमी तुला पाहिलंय वस्त्र विणताना, नेहमी तुला पाहिलंय वस्त्र विणताना. जेव्हा एखादा धागा तुटतो किंवा संपतो, जेव्हा एखादा धागा तुटतो किंवा संपतो, तेव्हा दुसरा धागा त्यामध्ये गुंफून तो पुढे विणू लागतोस. तेव्हा दुसरा धागा त्यामध्ये गुंफून तो पुढे विणू लागतोस. तुझ्या या वस्त्रात पण, तुझ्या या वस्त्रात पण एकही गाठ कुणाला दिसत नाही. तुझ्या या वस्त्रात पण एकही गाठ कुणाला दिसत नाही. मी तर फक्त एकदाच विणू पाहिलं होतं, मी तर फक्त एकदाच विणू पाहिलं होतं एका नात्याचं वस्त्र. मी तर एकदाच विणू पाहिलं होतं एका नात्याचं वस्त्र, पण त्याच्या साऱ्या गाठी स्पष्ट दिसतायत, पण त्याच्या साऱ्या गाठी स्पष्ट दिसतायत. प्रिय विणकरा, प्रिय विणकरा, मलाही तुझे कौशल्य शिकव, मलाही तुझे कौशल्य शिकव.